साडेचार वाजता गाडी बंद पडली होती आमची. मिस्त्री येऊन मग फोरमन येऊन मग गाडी नीट करून गेला. आम्ही मालकाच्या घराकडे आलतो फौजदार शाळेपासून.
हं.
मग आम्ही मालकाच्या घराकडे येताना गाडी आणून आडवंच लावली त्यांनी.
हं.
आडवं लावून चालूच केले मारायला त्यांनी. मालकाचं नाव बापू महादेव रणदिवे,
नाव घे नाव.
हं.
नाही, त्याचं नाव घे, कोण गाडी अडवलं?
सुखदेव पाटील.
कोण आहे ते?
हे नाही डोणगावचं आहे मालका.
कशा कशाने मारलं?
हातानं काय ह्याच्यानं ओढून ओढून खाली डांबरून लोळून लोळून मारले.
कारण कारण काय?
कारण काय एम टी गाडी होती. एम टी गाडी असताना आम्ही इकडे घेऊन आलतो. बंद पडली होती गाडी, नीट करून इकडे घेऊन आलतो.
हं.
चावी दिला नसल्यावर मार मारले.
कशाने मारलं? कशाने मारलं?
काय हाताने, पायाने, बुटाने असं डांबरीवर लोळून लोळून मारले आणि जातीवर माझे लय शिव्या दिले. मी हरिजनचं आहे मी, सुखदेव पाटील.
कोण दिलं शिव्या? नाव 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 नाव. हं. तुमची मागणी काय आता?
कोणाची?
तुमची आता मागणी?
मला न्याय फाईल बघा, मला न्याय फाईल.
हं.
मी एकतर गरीब माणूस करून खाणार आहे.
ठीक.